Maharashtra shahi news Marathi, बातमी मागची बातमी, शोध सत्याचा.
गेली दहा वर्षांपासून आपल्या चोवीस तास सेवेत असलेले अत्यावश्यक व तत्पर सेवा देणारे माऊली ॲक्सिडंट व मल्टीस्पेशलिस्ट हॉस्पिटल आळेफाटा डिजिटल यंत्रसामुग्रीसह आपल्या सेवेत सदैव तत्पर. वेदनारहित उपचार हाच आमचा विचार. सर्व सुविधायुक्त अत्याधुनिक अस्थिरोग विभाग, मेडिसिन विभाग, मेंदू मणके विकार विभाग, जनरल सर्जरी विभाग, स्त्रीरोग विभागासह सुसज्ज ऑपरेशन थिएटर्स, आंतररुग्ण बाह्यरुग्ण विभाग, सर्व सुखसुविधा असणारे अतिदक्षता विभाग, सुसज्ज operation theatres, emergency medical service, digital X-ray, computerised pathology laboratory, जलद ॲम्ब्युलन्स सेवा उपलब्ध. आमचा पत्ता मातोश्री प्लाझा, आळेफाटा, पुणे नाशिक रोड, तालुका जुन्नर. संपर्क डॉक्टर महादेव वाणी, डायरेक्टर, माऊली हॉस्पिटल, आळेफाटा, नव्याण्णव सत्तर शहाण्णव बावीस एकोणसाठ व अठ्ठ्याऐंशी अठ्ठ्याऐंशी त्र्याहत्तर चौदा चौदा.
मी जांबूतगावचा उपसरपंच. गेली दहा तारखेला मी एस टी महामंडळाकडे गावातील मुलांचे हाल आणि प्रवाशांचे हाल या संदर्भात एस टीचा टाईम वेळेवर एस टी यावी यासाठी संगमनेर डेपो, तहसीलदार, पोलीस स्टेशन सर्वांना पत्रव्यवहार केला होता आणि त्या पत्रव्यवहार करत असताना आज मला संगमनेरचे आगार प्रमुख यांनी तुमची एस टी वेळेवर चालू ठेवू, सकाळी सव्वा सात वाजता तुम्हाला एस टी राहील आणि दुपारी एक वाजता साकूरहून जांबूतला जाण्यासाठी एस टी राहील असे लेखी आश्वासन दिल्यामुळे रविवारी जे पंधरा ऑगस्ट दोन दोन हजार चोवीस पंध पंधरा नऊ दोन हजार चोवीस रोजी आम्ही जे उपोषण करणार होतो, आंदोलन करणार होतो, ते आम्ही रद्द करीत आहोत. परंतु मी आज साधारणपणे पठार भागात फिरत असताना घारगाव, बोटा, त्याप्रमाणे हिवरगाव, नांदूर खंदरमाळ ह्याही ठिकाणच्या मुलांचे अतोनात हाल होत आहे. पुणे नाशिक महामार्ग हा एस टीने भरभरून वाहतो, परंतु संगमनेर किंवा आळेफाटा या ठिकाणी जाण्यासाठी बोटा, घारगाव, साकूरफाटा ह्या विद्यार्थ्यांना बस थांबत नाही. पण पुढं याचा ह्या महामंडळाने विचार करावा, अन्यथा ह्या विद्यार्थ्यांचे जर हाल झाल्यास आम्ही एस टी रस्त्यावर चालून देणार नाही. आज हा गंभीर्याने विषय असून मी चार आठ दिवसामध्ये मुंबई बॉम्बे सेंटर या ठिकाणी या एस टी महामंडळाच्या मंत्र्याला आणि त्या कार्यकर्त्यांना मी पत्र देणार आहे की सदर संगमनेर तालुक्यातून आळेफाटापासून येणारे हे संगमनेर तालुका आणि बाजार बाजारपेठ असल्यामुळे आणि या ठिकाणी उच्च उच्च शिक्षणासाठी मुलं येत असतात पठार भागातून, तर यांची सोय व्हावी, न झाल्यास पठार भागाच्या वतीने मोठं आंदोलन छेडलं जाईल. त्याचप्रमाणे घारगाव ठिकाणी घारगाव या ठिकाणी बऱ्याच वर्षापासून एस टी बस स्टँड होण्यासाठी जागा आरक्षित केली आहे, तेही बस स्टँड चालू व्हावे अशी मी शासनाकडे विनंती करतो. आणि याच्याही पुढे सांगतो, जर जांबूत खुर्द या ठिकाणी सकाळी सात सव्वा सातला आणि दुपारी एकला जर एस टी आली नाही, जर मुलांचे हाल झाले तर कदाचित मी फक्त आता दिलेल्या लेखी उत्तरावर समाधानी आहे, परंतु असे न झाल्यास या दिसेल त्या ठिकाणी एस टी फोडली जाईल याची प्रशासनाने खात्री घ्यावी आणि एस टी सुरळीत चालू करावी. नम्र विनंती.
Maharashtra shahi news Marathi, बातमी मागची बातमी, शोध सत्याचा.